नमस्कार, अ, माझं नाव सुनील झिंजुर्डे. आम्ही चित्ते पिंपळ गावातून आलेलो आहे, अ, संभाजीनगरमधून.
हं.
अ, तुमचं गोपालन आणि अ, तुमचा मॉडेल खूप छान आहे. तुम्ही सोर्स प्रोडक्ट तयार करता, तुम्ही अ, दूध, शेती, I mean ते सगळं केलं आहे. पण आम आम्ही सिटीपासनं ऑलमोस्ट वीस किलोमीटर आतमध्ये आहे. तर आम्हाला नॅचरल आउटकम जे दूध आम्ही काढतो ते डेअरीमध्ये जातं आणि डेअरीला ॲज सच जास्त रेट मिळत नाही.
हं. हां. हं.
त्याच्यापासून बेसिकली आम्ही सिटीमध्ये जाऊन आम्ही त्याचा मा मार्केट सोर्स करायचा का आम्ही दुसरा काही पॅरल त्याचा उपाय करायचा त्या गोट्यापासून, त्याच्यावर काही आहे जर इनपुट्स भेटले तर बरं होतील.
हो, आता देशी गायींचा जेव्हा तुम्हाला गोठा करायचा आहे, तर देशी गायींच्या गोठ्यामध्ये मेन प्रॉब्लेम हा आहे की या गायी आठ ते दहा चौदा लिटर दूध देतात. अगदी क्वचितच या गायी चांगल्या ज्या ब्रीड डेव्हलप केल्या आहेत त्या पंचवीस लिटरपर्यंत जातात. तर त्यामुळे तुम्हाला जर हे डेअरीला द्यायचं असेल आणि हा सत्तावीस लिटरचा हे पडत असेल तर तुम्हाला खायला घालून या गायी पाळणं परवडत नाही. त्यामुळे डेअरी तर इथेच इथेच बाद होते. दुसरं म्हणजे दुसऱ्याच्या भरोश्यावर दूध उद्योग केला तुम्हाला असाच रेट मिळत राहणार आहे. तर तुम्हाला बेसिकली काय करायचं आहे, तर दूध हे पेरिशेबल आहे, तर याला नॉन पेरिशेबल कसं करायचं आहे, याची लाईफ कशी वाढवायची, तर पनीर हे हे थोडं जास्त स्टोअर करता येतं. तर पनीर उद्योगामध्ये तुम्हाला फ्रीज करून पनीर हॉटेल सप्लाय किंवा असं करता येईल जर चांगली क्वांटिटी असेल तर. पण सगळ्यात उत्तम मार्ग आहे दुधाचं हे करायला हे तूप. कारण तूप आहे ना ते वर्ष ठेवा, दोन वर्ष ठेवा, तुपाला एवढी शेल्फ लाईफ आहे. आणि त्यामुळे तुम्ही जर तुमच्या पूर्ण दुधाला प्रोसेस करून त्याचं तूप केलं तर तुम्हाला तिथे पिंपळगावमध्ये बसून मुंबईच्या माणसाला सीलबंद तूप विकता येईल. तुम्हाला ऑनलाईन जाहिरात करून तूप विकता येईल. फक्त प्रॉडक्ट जेन्युइन ठेवायचं. आज जर पाच रुपये मिळवायसाठी काही त्याच्यात मिलावट केलीत तर उद्या तुमचं गिऱ्हाईक गेलं. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही उत्तम दर्जाचं प्रॉडक्ट देताय तोपर्यंत तुपातूनच तुम्ही देशी गाईंच्या तुपातूनच तुम्ही हे करू शकता. दुसरं तुम्ही पाहिलं असेल तर ॲमेझॉनवर गौऱ्यासुद्धा विकल्या जातात किंवा शेणाच्या पणत्या विकल्या जातात. तर देशी गाईंच्या शेणाचे हे सेकंडरी प्रॉडक्ट हे या प्रकारे करायचं. ह्याच्यामध्ये कंपोस्ट असेल, गौऱ्या पणत्या असतील, हे पण तुम्हाला जागेवर बसून विकायचं आहे. तुम्हाला जेवढं ऑनलाईन जाईल आणि उरलेलं आपल्या शेतीत वापरायचं, कारण आपल्यासाठीच ते करत असतो मेन. तर एवढं जरी केलं तरी तुम्ही खूप फायदा कराल. तर तुपाला खूप छान दर मिळतो. म्हणजे मी साडेचार हजार रुपये किलोनी तूप विकणारे पण पाहिलेले आहेत.